नमस्कार मित्रांनो, आज मी बोलणार आहे शिक्षकांचा TET phobia यावर. शिक्षक तुम्ही ते जे पिढ्यानपिढ्या ज्ञानाचं दान करता, जगाला शहाणं बनवता, पण आज परिस्थिती थोडी वेगळी आहे. ज्ञानाचे पुजारी असलेले शिक्षक आज एका परीक्षेच्या भीतीने ग्रासलेले दिसतात. होय, मी बोलते TET, teacher eligibility टेस्टबद्दल. आज प्रत्येक शिक्षकाच्या मनावर ही परीक्षा जणू तलवारीसारखी लटकते. शाळेत शिकवत असतानाही डोक्यात एकच विचार, हे TETमध्ये विचारलं जाईल का? फक्त शाळेतच नाही, घरात, लग्न समारंभात, नातेवाईकांच्या भेटीत सगळीकडे एकच प्रश्न, TET pass झालात का? जणू काही या परीक्षेचा निकाल म्हणजेच आयुष्याचं अंतिम सत्य आहे. मित्रांनो, खरं सांगायचं तर TET ही अवघड परीक्षा नाही, पण आपणच तिला ऑलिम्पिक स्पर्धा बनवलं आहे. रात्रभर अभ्यास, क्लासेस, मॉक टेस्ट आणि तणाव, अपार तणाव. निकाल लागला की आनंद होतो, आपण शिक्षक म्हणून पात्र झालो. पण खरी गोष्ट अशी आहे की तुम्ही आधीच पात्र होता, फक्त त्या एका कागदाच्या तुकड्याची वाट पाहत होतात. आज प्रश्न असा आहे, तुम्ही शिकवताय की शिकताय? विद्यार्थ्यांच्या भवितव्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि तुम्ही मात्र स्वतःच्या पात्रतेच्या भीतीत अडकले आहात. मित्रांनो, शिक्षक हे ज्ञानाच्या मंदिराचे पुजारी आहेत. त्यांना परीक्षेच्या भीतीतून बाहेर पडून पुन्हा एकदा प्रेरणेचे स्रोत बनवायला हवं. कारण TET हा फक्त कागदावरचा पुरावा आहे, पण खरी पात्रता तुमच्या ज्ञानात, तुमच्या शिकवण्याच्या पद्धतीत आणि विद्यार्थ्यांच्या यशात दडलेली आहे. धन्यवाद.